खाण्याची इकडं आल्यानंतर आमची तशी भ्रांत नव्हती, पण त्याच्या व्यतिरिक्त जे काही पाहिजे त्याच्यापैकी काहीच नव्हतं. टिपिकल जे सासू सुनेचं नातं असतं, सासू सुनेचा छळकटी वगैरे ते सगळे प्रकार आमच्या इथे होते. इथपर्यंत होते की माझ्या आईने एकदा आत्महत्याही करायचा प्रयत्न केला होता विहिरीत उडी मारून. ते माझे राम आहेत आणि मी त्यांचा हनुमान आहे, पण मी ज्याला राम समजतोय तो मला पायातली चप्पल समजतोय. ते मात्र एवढे कांड करूनही पार्टी करतायत आणि मी मात्र मला साधा एक वडापाव खायला पैसे नाहीत. मग लिटरली औषधाच्या दुकानात जाऊन असं वाटलं की औषध घेऊन औषध पिऊन आपण आत्महत्या करावी. नमस्कार, मी सचिन रंजना भगवान थोरात. जन्म माझा पुण्यातलाच आहे, Pune ग्रामीणमधला, खूप मूळगाव खुटबाव, तालुका दौंड, जिल्हा Pune. आजोळ श्रीगोंदे तालुका, अहमदनगर जिल्हा. आणि इथे मी आहे त्याचं कारण आहे की बऱ्यापैकी मी स्ट्रगलर आहे असं म्हणायला हरकत नाही. आणि प्रोफेशनल नाव द्यायचं झालं तर व्यावसायिक आहे. ह्याची सुरुवात इथपर्यंत येण्याची ही लहानपणीच्याच काही घटनांमध्ये कुठंतरी ती दडलेली आहे, लपलेली आहे. तर त्याच्या काही घटना सांगायच्या जर झाल्या तर असं आहे की माझा जन्म माझ्या मामे मामाच्या गावाला झाला. कोळगाव लगडवाडी एक छोटंसं पन्नास एक घरांचं गाव, जिथे साधं किराणा दुकानही नाही, फक्त डोंगर, दगडे आणि शेती. मूळ गावी चांगल्या एखाद्या गावात जायचं म्हटलं तर कमीत कमी सात ते आठ किलोमीटर पायी जायचं. त्याच्यातही पाऊस जर असेल तर गुडघ्या एवढा चिखल, दगड, माती, पाणी ते सगळं क्रॉस करून जायचं. अशा खेड्यात आमचा जन्म झाला. तर जे मी सांगितलं की स्ट्रगलर, तो स्ट्रगल जन्मापासून तिथेच चालू झाला की साधं तेल मीठ जरी घ्यायचं असेल तरी सहा ते आठ किलोमीटर पायी जायचं आणि मग त्या वस्तू आणायच्या आणि त्या कुठंतरी खायच्या. वडील आर्मीत होते. एकोणीसशे अडुसष्टपासून ते एकोणीसशे एक्क्याण्णवपर्यंत त्यांचा आर्मीचा कालावधी गेला. माझा जन्म शहाऐंशीचा, जानेवारी शहाऐंशीचा. आणि त्या पर्टिक्युलर वेळेत आम्ही आमच्या आजोळीच म्हणजे मामाच्या गावीच होतो आणि तिथे अठरा असंख्य प्रकारचं दारिद्र्य. सकाळचं जेवण केलं तर दुपारी मिळेल की नाही, संध्याकाळी गॅरंटीज नाही, अशा प्रकारची सगळी भ्रांत. आजोबा नव्हते, आजी एकटी, आजीला दोन मुलं, तीन मुली, अशी पाच आणि ती एक. तर आजी स्वतः म्हणजे रस्त्यावरती खडी फोडणं, शेतात काम करणं, अजून कुठे कुठे काम करणं, ह्या सगळ्या प्रकारावरती कामावरती ते कुटुंब कुटुंबाचा उदरनिर्वाह होता. त्याच्यात आमचं कुटुंब तिकडे, आता आमची आई तशी माझ्या वडिलांची दुसरी बायको.
आता आमच्या आईला ची गरज म्हणजे त्या हिशोबाने विचार केला तर फक्त त्यांच्यापासून एक मुलगा हवा होता, जो माझा मोठा भाऊ. आम्ही तिघे भावंड, मी दोन नंबर आणि अजून एक लहान भाऊ माझा. पण आई नको होती आमच्या इकडच्या थोरात कुटुंबियांना. तर त्याच्यामुळे मग आमचा मोठ्या भावाचा जन्म झाल्यानंतर ती मोठा भाऊ आमचा इकडे राहिला, परंतु आईला आमच्या तिकडेच माहेरीच राहावं लागत होतं. आणि त्याच्यामुळे आमचा जन्मही तिकडे, तिकडे परिस्थिती नाजूक, जन्मापासूनच अगेन परत खूप सारं स्ट्रगल ठरलेलाच होता. तर मग तिथने कुठंतरी वडील रिटायर्ड झाल्यानंतर आमचं कुटुंब परत इकडे शिफ्ट झालं आमच्या मूळ गावी खुटबाव म्हणून. परंतु अजून एक अडचण त्याच्यात अशी ठरलेली होती की वडिलांना आमच्या दारूचं व्यसन खूप असायचं आणि त्या दारूच्या व्यसनाच्या आहारी एवढे गेलेले होते की आमच्या संगोपनावरती, आमच्या शिक्षणावरती आणि आमच्या प्रत्येक कसल्याही वैयक्तिक ज्या जेन्युन रुटीन गरजा असतात त्याच्या गरजांसाठी त्यांचं कुठलंही लक्ष नसायचं. सकाळी उठल्यापासून संध्याकाळी झोपेपर्यंत दारू एके दारू हाच एक नित्यक्रम ठरलेला असायचा. त्याच्यामुळे मग आमच्या आईला शेतीतलं काम, घरगुती काम आणि आमचं संगोपन ह्या सगळ्या जबाबदाऱ्या पार पाडावं लागत होत्या. आमचं एकंदर कुटुंब होतं त्यावेळेस. आणि टिपिकल जे सासू सुनेचं नातं असतं, सासू सुनेचा छळ करते वगैरे, ते सगळे प्रकार आमच्या इथे होते. इथपर्यंत होते की माझ्या आईने एकदा आत्महत्याही करायचा प्रयत्न केला होता विहिरीत उडी मारून, परंतु सुदैवाने आमचं नशीब असंच म्हणावं लागेल की ती वाचली आणि परत आमचं आम्ही इथपर्यंत त्याच माते आमच्या आईमुळे येऊ शकलो. हे सगळं असताना वडील ज्यावेळेस दारू प्यायचे, परंतु एवढं सगळं असताना आमच्या आईने संसार सोडून कुठे कधी माहेरी जायचा प्रयत्न केला नाही की नाही आता मला ह्या संसार होणारच नाही, मला करायचंच नाही. तिने आमच्या तिघा भावंडांना खूप चांगले संस्कार देऊन चांगल्या पद्धतीने वाढवलं. परंतु आमची लहानपणीची जर परिस्थिती पाहिली तर भयानक होती. आत्ता सांगताना माझा ऊर असा बऱ्यापैकी भरून आलेला आहे की म्हणजे लिटरली वडील जरी आर्मी एक्सपर्सन होते, पेन्शन येत असायची आमच्या घरी, त्याच्यामुळे तशी खाण्याची इकडं आल्यानंतर आमची तशी भ्रांत नव्हती. पण त्याच्या व्यतिरिक्त जे काही पाहिजे त्याच्यापैकी काहीच नव्हतं. मग जे काही आईकडनं होईल तेवढंच आम्हाला. मग त्याच्यात म्हणजे लिटरली बऱ्याच वेळा वडिलांच्या दारूच्या व्यसनापायी आम्हाला घर असूनही आम्ही बेवारस असल्याप्रमाणे, म्हणजे आता शब्द थोडेसे खराब आहेत, जुन्या काळी टॉयलेट वगैरे काही नव्हतं, लोक पर्टिक्युलर एका शेतात वगैरे जाऊन आम्ही रात्ररात्रभर तिथे राहिलेलो आहे. म्हणजे एक दिवस मला चांगला आठवतो, आम्ही आमच्या शेजाऱ्यांच्या घरी, आमच्या वाड्यात एकच टी व्ही, तो टेबलावरती ठेवला, त्याच्यावरती जी चादर होती त्या चादराच्या आतमध्ये मी रात्रभर लपून राहिलेलो होतो वडिलांच्या भीतीने. हे सगळं दारूचं प्रकरण.
ह्या सगळ्या प्रकारात आम्हाला आईनी कुठेतरी शिक्षण जेवढं जेमतेम जमेल ते दिलं. माझा मोठा भाऊ शिकला, मीही बऱ्यापैकी शिकलो. मी साधारण बारावीपर्यंत शिकलो, पण माझं शिक्षणही मग असंच. मी ह्या सगळ्या दारूच्या प्रकरणामुळे माझा स्वभाव थोडासा चिडचिडा, ॲग्रेसिव्ह, रागीट आणि शॉर्ट टेम्पर होता पहिल्यापासूनच. म्हणजे माझी लहानपणापासून असंख्य प्रकारची भांडणं, मित्रमंडळी, सवंगडी, आमचे सगळ्या प्रकारची भांडणं. त्याच्यामुळे मग मी कुस्ती, कारण मला स्पोर्ट्सची थोडीशी आवड होती, मी कुस्ती, कराटे, रनिंग, लांब उडी, उंच उडी, जंप, भालाफेक, थाळीफेक, गोळाफेक हे सगळे स्पोर्ट्स खेळायचो. तर इन बिटवीन सातवी आठवीच्या वेळी मी कराटेसाठी ॲडमिशन घेतलेलं होतं. परंतु मग ते घरच्यांचं रेकमेंडेशन आलं की तू आधीच एवढी भांडणं करतोयस, अजून कशाला हे वाढीव शिकतोयस, <laughs> म्हणजे तू नीट राहणारच नाहीस कुठं. मग माझं कराटे बंद करून टाकलं तिथे. आणि मग हे करता करता बारावीपर्यंतचं शिक्षण झालं. बारावीनंतर अगेन घरची परिस्थिती बेताचीच असल्या कारणाने शिक्षण सोडून मग थोडंसं शेतीकडे वळलो. त्याच वेळेस ॲडमिशन घेतलं, पण शिक्षण फक्त ते नावापुरतंच होतं. आणि मग शेतीतही पुरेसं उत्पन्न निघाना. शेतीचा जो टिपिकल होता की शेती करायची, परंतु त्यातनं उत्पन्न काही निघत नव्हतं. मग पुण्याला शिफ्ट झालो दोन हजार पाच सहाच्या दरम्यान आणि नोकरी करायला सुरुवात केली. बाहेरनं शिक्षण चालूच होतं. आणि हे करताना मग हेल्परपासून सुरुवात केली. भाऊ ऑलरेडी पुण्याला आधीच शिफ्ट झालेला होता, मग त्याच्याच कंपनीत त्याच्याच रेफरन्सनी हेल्परची नोकरी मिळाली. खुर्च्यांचे स्पेअर पार्ट बनवायची कंपनी होती, तिथे मी पिना ठोकायला होतो. आणि बऱ्यापैकी तिथे काम करताना एक खेळकर स्वभाव आणि एक अंगभूत बऱ्यापैकी चांगले स्किल असायचे, ॲडॅप्टिंग किंवा ग्रास्पिंग पॉवर खूप चांगली असायची. त्याच्यामुळे तिथे दोन तीन महिन्यातच चांगला सेट झालो. परंतु कंपनीच्या मॅनेजमेंटचे काही रूल असल्या कारणाने ब्रेक मिळाला आणि मग छोट्या मोठ्या वैयक्तिक लेवलला जिथे काम मिळेल तिथे असं एक पुढच्या एक वर्षभरात बऱ्याचशा कंपन्या चेंज झाल्या. परंतु ती पहिली जी कंपनी होती ते सोडताना एक कुठेतरी जिद्द मनात ठेवली होती की ह्याच कंपनीत परत कुठेतरी चांगल्या पोस्टवरती मी एक ना एक दिवस तरी नक्कीच येईल. आणि कर्म म्हणा किंवा नशीब म्हणा, एक दोन वर्षांनी साधारण दोन हजार आठ साली त्याच कंपनीत परत ऑफिस बॉय म्हणा किंवा असिस्टंट म्हणा त्या नावाद्वारे मला त्याच कंपनीत एंट्री मिळाली. मी तिथे जॉईन झालो. सायमल्टेनियसली माझं एज्युकेशन संपत आलेलं होतं. आणि मग तिथे जो प्रवास चालू झाला खरा प्रोफेशनल करिअरचा, मग तिथे ऑफिस बॉयपासून परत चालू केलं तर ते चार वर्ष दोन हजार बारापर्यंत तिथेच त्याच कंपनीत राहिलो. परंतु त्या चार वर्षात भरपूर काही अचीव केलं असं म्हणायला हरकत नाही. कारण सुरुवात झाली ती ऑफिस बॉयपासनं तर शेवट करेपर्यंत मी तिथे टॉप मॅनेजमेंट जी टीम होती त्या सात जणांची टीम होती, त्या सात जणांपैकी मी एक होतो. परंतु काहीतरी वेगळं करायचं हा एक किडा अंगात कायमस्वरूपी पहिल्यापासूनच होता. मग तो किडा असल्या कारणाने जशी नोकरी जॉईन केली तसंच साईड बाय साईड काहीतरी छोटे मोठे उद्योगधंदे करीत राहायचो. त्याला उद्योगधंदे कदाचित मोठे मोठं नाव होईल, परंतु काहीतरी करायचं हे फक्त डोक्यात असायचं आणि ती जिद्द असायची. मग ते काम करत राहिलो. त्याच वेळेस मग काही गाड्या घेतल्या, ट्रान्सपोर्ट व्यवसाय सुरू केला. मग दिवसा नोकरी, रात्रीचा गाडी चालवायची, परत दिवसा नोकरी. म्हणजे बऱ्याच वेळा असं केलं की सकाळी साडेआठ ते साडेपाच सहा वाजेपर्यंत नोकरी, सात वाजता घरी जाऊन थोडंफार जेवण करून काहीतरी खायचं, आठ वाजता गाडी भरायची, रात्रीची मुंबईला टाकायची, सकाळी पहाटे साडेपाचला घरी, साडेपाच ते सात झोपायचं, सात वाजता उठायचं, परत साडेआठला नोकरीवरती हजर. असे बरेचसे स्ट्रगल त्या काळातही केले. आणि परंतु अगेन लहान भाऊ त्यावेळेस माझ्या संगती आलेला होता. विचार केला की आम्ही दोघे भाऊ नोकऱ्या करतोय, लहान भावाला तरी व्यवसायात सेट करावं म्हणून त्याला थोडासा पुढे घेतला आणि त्याला ते ट्रान्सपोर्ट चालवायला दिलं. परंतु सहा महिन्यात त्यांनी असे साधारण तीन ते चार ॲक्सिडेंट रेग्युलरली करून टाकले. आणि शेवटचा ॲक्सिडेंट म्हणता येईल त्याला माझ्या लाईफमधला, डिसेंबर सव्वीसला मला चांगलं आठवतंय, एक ॲक्सिडेंट झाला आणि एवढी परिस्थिती भयानक झाली त्या टायमाला की सव्वीस डिसेंबरला ॲक्सिडेंट झाला, ती गाडी उचलून कुठेतरी गॅरेजला टाकली. एकतीस डिसेंबरला मी खायला मोहताज होतो, माझ्याकडे होते फक्त पाच रुपये. एकतीस डिसेंबरला नॉर्मली पार्टी करायचा दिवस असतो, पण त्या पाच रुपये असल्या कारण त्यावेळेस वडापाव भेटायचा सात रुपयाला. मग काय करायचं, तर वडापाव तर पूर्ण खाऊ शकत नाही. मग फक्त एक वडा घेतला आणि त्या वडा खाऊन त्या एकतीस डिसेंबरची रात्र घालवली. त्या रात्री असा म्हणजे लिटरली भावना उचंबळून आल्या की हे जीणं असं जगण्यापेक्षा त्यापेक्षा आपण मेलेलं बरं. ज्याच्यासाठी जड पडतोय आपण सगळं करतोय ते मात्र एवढे कांड करूनही पार्टी करतायत आणि मी मात्र मला साधा एक वडापाव खायला पैसे नाहीत. मग लिटरली औषधाच्या दुकानात जाऊन असं वाटलं की औषध घेऊन औषध पिऊन आपण आत्महत्या करावी, परंतु तेही पैसे नव्हते. मग तिथनं सरळ परत पुढं आलो, हॉटेल व्यवसाय केला, ऑटोमोबाईल इंजिनिअरिंग व्यवसाय केला, प्रत्येक ठिकाणी वर आलो की परत डुबलो. असे तीन ते चार व्यवसाय डुबले. जी स्वतःची कमाई होती ती सगळी त्याच्यात घालवली. दोन हजार बारा साली हॉटेल व्यवसाय करण्याच्या निमित्ताने ती नोकरीही सोडली हातातली. आणि फॅमिलीची मेंटॅलिटी टिपिकल म्हणजे प्रत्येक marathi कुटुंबाची जशी असते की नाही आहे ती नोकरी सांभाळ, बाकी नाही ते उठाठेव करू नकोस. मग त्या हिशोबाने ते केलं, पण ती नोकरी सोडली. मग फॅमिलीत परत आमच्या गजब वाजला, मग आम्हाला घरातून बाहेर काढलं गेलं. मग आम्ही परत ते सेपरेट एक खोली, बॅचलर लाईफ, लग्न झालेलं असूनही. आणि मग सगळा तो व्याप चालू झाला. चाकण या ठिकाणी हॉटेल टाकलं, हॉटेल चांगलं चालत होतं, पण अगेन कुठेतरी लहान भावालाही थोडंसं दारूचं व्यसन लागलं होतं. ते दारूचं व्यसन त्या व्यवसायाला आडवं आलं, तोही हॉटेल व्यवसाय ठप्प झाला. इन बिटवीन त्या पिरियडमध्ये आईला एक कार्डियक अरेस्ट आला छोटासा आणि बस तिथे ठरवलं, दहा सेकंदात डिसिजन झाला की हे सगळं सोडायचं आणि गावी जायचं. कारण आपण तीन तीन लेक असून जर आपण आईवडिलांना एकही जर तिथे गरजेच्या वेळी उपस्थित नाही तर मग आपल्या तिघांचाही असून काय फायदा नाही. म्हणून मग मी ते सगळं सोडलं आणि गावी गेलो दोन हजार तेरा साली. एक दीड वर्ष परत शेती केली, पण अगेन शेतीचं तेच दुखणं की सुरुवातीला जर असे चांगले पैसे मिळाले, नंतर त्याचा खर्चही निघेना. मग परत विचार केला की आपलं एवढं दहा बारा वर्षाचं चांगला एक्सपिरियन्स आलाय, आपण चांगलं स्वतःला प्रूव्हन केलेलं आहे, तर ते ॲडमिनिस्ट्रेशन स्किल माझ्यात चांगलं होतं, मग ते का वायाला घालवायचं, कुठेतरी नोकरी केली पाहिजे. मग दोन हजार बाराला ज्यावेळेस कंपनी सोडली होती त्यावेळेस पंचवीस हजार रुपये जवळपास पगार होता. पण स्किल वायाला जाऊन द्यायचं नाही, आपलं करिअर शेतीत, एक तर शेती छोटी, खूप कमी शेती, वायाला जाईल सगळं, करिअर घडणार नाही, म्हणून परत आठ हजारात एक कंपनी जॉईन केली. आणि समहाऊ त्या कंपनीत जे मॅनेजमेंट होतं त्यांच्याशी एवढं सगळं फाईन ट्यून चांगलं जुळलं की ती कंपनी म्हणजे मी माझी स्वतःची समजूनच काम करत होतो. दोन हजार चौदापासून तिथं जो प्रवास चालू झाला, म्हणजे दोन हजार चौदाला मी ज्यावेळेस गेलो तिथे त्यावेळेस साधारण पन्नास एक लोकं काम करत होती आणि एक छोटी ऑर्गनायझेशन होती. परंतु दोन हजार चौदापासून तो प्रवास ते दोन हजार बावीसपर्यंत मी तिथे होतो. दोन हजार बावीसला ती कंपनी सोडताना जवळपास पाचशे वर्कर तिथे माझ्या अंडर काम करत होते. माझ्या प्रत्येक कामाला तिथे त्या कंपनीत प्रोत्साहनही तेवढंच मिळालं, त्याच्यामुळे हे करू शकलो. बरेचसे माइलस्टोन अचीव्ह झाले त्या इन बिटवीन आठ वर्षाच्या पिरियडमध्ये. परंतु हे सगळं करताना काही घटना अशा घडल्या की म्हणजे ते जे कंपनीचं मॅनेजमेंट होतं, जे ओनर होते, ते माझ्यासाठी थोडक्यात दैवतच होते. म्हणजे एका आमच्या कार्यक्रमाच्या ठिकाणी मी एक स्टेटमेंटही सांगितलेलं होतं की ते माझे राम आहेत आणि मी त्यांचा हनुमान आहे. पण काही काळाने कदाचित त्याला दृष्ट लागली कुणाची का काय झालं समजायला मार्ग नाही, पण ते त्यांच्या भावना अशा होत्या की मी पायातली <laughs> चप्पल आहे, आणि ते कुठंतरी मला कळालं की ही भावना आहे त्यांची. आणि मग मला ते सहन नाही झालं की मी ज्याला राम समजतोय तो मला पायातली चप्पल समजतोय की काय काय. आणि मग अगेन परत तोच छोटासा खेळा जो कायमस्वरूपी डोक्यात असतो की नाही आता बस, आता आपण आपलं काहीतरी करायचं. आणि म्हणून मग दोन हजार बावीस सप्टेंबरला तिथेही राजीनामा दिला आणि ऑक्टोबरपासनं एक नवीन व्यवसाय चालू केला आणि त्या व्यवसायात आत्ता चालू आहे. म्हणजे जन्मापासनचा जो स्ट्रगल आहे आत्तापर्यंत तो स्ट्रगल तसाच तसा चालूच आहे. कदाचित आयुष्यभर स्ट्रगलच स्ट्रगलच करायचा आहे आणि त्याच्यामुळे मी स्वतःला स्ट्रगलरच समजतो. परंतु ह्या सगळ्या प्रवासामध्ये एक मात्र आईची शिकवण कायमस्वरूपी बॅक ऑफ the mind असते की कर्म करत राहणे हे आपलं काम आहे, देणं हे त्याचं काम आहे. आपण आपले कर्म करीत राहावं, आपण आपल्या मार्गावरती चालत राहावं आणि जे येईल त्याला आत्मसात करीत राहावं, जे चॅलेंज येईल त्याला फेस भिडायचं आणि ते शिखर पादाक्रांत करायचं, हे मात्र नक्कीच ठरलेलं आहे. येणाऱ्या काळातही खूप सारे चॅलेंजेस येतील, परंतु मनाची आणि सगळी तयारी पूर्ण आहे की कसलेही चॅलेंजेस येऊ, भिडणार त्याला, फोडणार तो पर्वत आणि तो रस्ता बनवणार.
हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला हे आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये कळवा आणि आपल्या मित्रांसोबत शेअर करायला विसरू नका.